नमस्कार, मी MCGM guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे जो काही महागाई भत्ता देणार होता त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर बघा, महागाई भत्ता सद्यस्थितीत 55% चालू आहे आणि जे काही केंद्रीय मंत्री आहे आपले अश्विनी वैष्णव यांनी नुकतेच महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ करण्याची घोषणासुद्धा केलेली. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्याचं परिपत्रक लवकरच 2 ते 3 दिवसात निघेल आणि त्याच्यानंतर एका दिवसानंतर लगेच आपला मुंबई महानगरपालिकेचं सुद्धा परिपत्रक निघेल. त्यामुळे ऑक्टोबरच्या सॅलरीमध्ये तुमचा जो काही DA आहे त्याचा इरेजसुद्धा येणार आणि DAमध्ये वाढसुद्धा होणार. बघा, तर DAमध्ये वाढ किती होणार तर तुम्हाला ते सुद्धा सांगतोय. बघा, तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्याचे तुम्हाला इरेज भेटणार आहे तुमच्या सॅलरीमध्ये आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये तुमची जी काही सॅलरी असणार आहे त्या DAमध्ये काय होणार आहे, चेंजेस होणार आहे, म्हणजे बदल होणार आहे. जो काही अगोदरचा DA असणार आहे त्यामध्ये वाढ होऊन तो नवीन होणार. बघूया आपण कशा प्रकारे कोणकोणत्या कर्मचाऱ्यांचा DA वाढणार आणि किती कितीने वाढणार. येथे बघू शकता आपण लेवल 1. तर लेवल 1ला कोणते कर्मचारी येतात हे तुम्हाला मी अगोदरच सांगितलेले आहे, परंतु पुन्हा एकदा सांगून देतो की जे काही चतुर्थ श्रेणी कर्मचारी असतात ते लेवल 1मध्ये असतात. त्यामध्ये त्यांचं बेसिक स्टार्टिंगपासून 18,000 रुपये सुरू होत असतं. त्या कर्मचाऱ्यांना सद्यस्थिती 55% 9,900 रुपये तो DA मिळत असतो. आता सद्यस्थितीत त्याला 9,900 रुपये भेटणार आहेत आणि 58% झाल्यानंतर त्याला 10,440 रुपये मिळणार. हा इथे दिसतोय. त्यामुळे त्याचा फरक किती असणार आहे, डिफरन्स म्हणजेच काय, त्याचा इरेज तर किती असणार आहे 540 रुपयाचा, म्हणजे 540 रुपये त्याला एका महिन्याला मिळणार. तर 3 महिने जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर मल्टिप्लाय बाय 3 यानुसार तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. तर आणि ऑक्टोबरची जी सॅलरी असणार आहे त्यामध्ये त्याचा जो काही DA असणार आहे तो 9,900 रुपये न भेटता त्याला 10,440 रुपये भेटणार. हे झालं 18,000 रुपयाचं. त्याचप्रकारे 18,500, 19,100 हे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचं. ज्या कर्मचाऱ्यांना आपलं बेसिक माहीत असेल त्यांनी आपल्या सॅलरी स्लिपमध्ये बघा आणि ही PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा शेअर करतो. मग आपण पुढे कॅल्क्युलेट करू, 3 महिन्याचा इरेज किती येणार, 3 चौक 12 म्हणजे 2 0 5 3 15 1 16, म्हणजे की 1620 रुपये इरेज येणार. किती, 1620 रुपये. कोणाचं 18,000 ज्याचं बेसिक असणार त्याला.
त्यानंतर हे झालं क्लास 4च्या कर्मचाऱ्यांचं इकडच्या. त्यानंतर इकडे बघू शकता तुम्ही, इकडे हे लेवल 2 जे काही तृतीय श्रेणी कर्मचारी होते त्यांचं 19,920 असतं, त्यांचंसुद्धा इकडे दिलेलं आहे. डिफरन्ससुद्धा मी इकडे दिलेला आहे. 3 महिन्याचा डिफरन्स काढण्यासाठी तुम्हाला 3ने मल्टिप्लाय करायचं आहे, त्याला 3ने गुणायचं आहे, त्यानुसार तुम्हाला तुमच्या 3 महिन्याचा इरेज भेटणार. आणि इकडे दिलेला जो 58% बॉक्स दिलेला आहे त्यामध्ये तुमचा तो तुमच्या सॅलरीमध्ये तुम्हाला भेटणार आहे जो महागाई भत्ता वाढल्यानंतर. यानंतर बघा लेवल 3 कर्मचारीची सुद्धा दिलेले 21,700 बेसिक असतं. जे काही फायरमनचे कर्मचारी असतात त्यांना 25,500, हे जे क्लरिकलची जी काही पोस्ट असतात त्यांच्यासाठी 25,500 बेसिक असतं, इथे त्यांनी बघू शकता. त्यानंतर 29,200 जे काही इन्स्पेक्टरची पोस्ट असतात त्यांच्यासाठी किंवा शॉर्ट हँडचे जे काही लघुलेखक असतात किंवा खूप साऱ्या पोस्ट असतात त्यांना लेवल 5चे कर्मचारीसुद्धा म्हणू शकतो आपण. त्यांचं बेसिक 29,200 असतं. त्या कर्मचाऱ्यांचं सुद्धा तुम्ही इकडे फरक ते बघू शकतात. 35,400 जे काही अकाउंटंट असतात किंवा ऑडिटर असतात त्या पोस्टचं किंवा इंजिनियर, ज्युनियर इंजिनियर किंवा सब असिस्टंट इंजिनियर त्यांचंसुद्धा बेसिक 35,400 असतं, त्यांना बघू शकता तुम्ही. त्या अशा प्रकारची माहिती होती. बघा ही सर्व PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलला शेअर करत असतो. आता महत्त्वाचा विषय, जो काही ह्या PDF असतात किंवा सर्क्युलर असतात मी टेलिग्राम चॅनलला ऑलरेडी शेअर करतो, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकतात. आपलं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, तिथे सुद्धा तुम्हाला आपल्या सर्क्युलर आणि नवीन नवीन माहिती मी देण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपची दोन्हीची लिंक मी शेअर केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.